नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. छान खमंग अशी वडी बनवली आहे. बघू शकता कलरही छान आला. वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या आहे दोन, एक फोडणीची आणि एक बिना फोडणीची आहे. आणि अतिशय पौष्टिक अशी ही वडी बनवलेली आहे. तर सध्या पावसाळा चालू आहे, तर शेतामध्ये भरपूर वेगळ्या वेगळ्या रानभाज्या येतात. तर मी आज एक रानभाजीचा पदार्थ दाखवणार आहे तुम्हाला. तर याला आमच्याकडं फांदाची भाजी म्हणतात. तुमच्याकडं काय म्हणते कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा. शक्यतो हा वेल बोरीच्या झाडावरती असतो आणि बोरीच्या झाडावरतच हा वेलाची भाजी वापरायची आहे आपल्याला, कारण दुसऱ्या झाडावरच्या नाही वापरायच्या, अशी आमची आई आजी म्हणायची नेहमी. आणि हे जे जुन्या भाज्याची पद्धत आहे हे जुन्या लोकांना जास्त माहिती आहे. आता हे नवीन आपण जर गेलो तर आपल्याला सगळे सारखेच झाडं दिसतात. तर हे आपले जे घरामध्ये वयस्कर लोक आहेत त्यांनाच ही भाजी माहिती आहे. तर मी हे फांद्या तोडून आणल्या आधी ह्या फांदाच्या भाजीच्या आणि त्याचे सगळे पानं काढून घेतले, कवळे कवळे छान स्वच्छ धुवून घेतले आणि बारीक कट करून घेतले. तुम्हाला दाखवते मी. त्यासाठी मी ज्वारीचं पीठ वापरणार आहे. 1.5 वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलं, 3 चमचे मी बेसन पीठ घेतलं आणि 3 चमचे मी गव्हाचं पीठ घेतलं. तर हे पीठ मी चाळून घेणार आहे. आणि हे आपण जे हे फांदाची भाजी चिरून घेतली तर ही पण मी मोजून घेतली. तर 1 वाटी भरली माझी. तुम्ही 2 वाटी पालेभाजी घातली तरीसुद्धा छान लागते ही भाजी, भरपूर असली तरी. थोडीशी कोथिंबीर घातली अर्धी वाटी चिरलेली आणि लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण घातलं, तीळ घातले 2 चमचे, ओवा घातला, हिंग घातला, हळद घातली आणि भाजलेली जिरेची पूड घातली, मीठ घातलं चवीनुसार, छान मिक्स करून घेतलं. आता आपण थोडं थोडं पाणी घालून याचं घट्ट पीठ भिजवून घ्यायचं आहे, जसं आपण पराठ्याचं वगैरे बनवतो त्याप्रमाणे. आणि छान मळून घ्यायचं, कारण आपण याच्यामध्ये ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. व्यवस्थित छान मळून घ्यायचं. त्यानंतर तेल लावून आपल्याला याचे छान मोठे मोठे 2 गोळे करून घ्यायचे आहे. आणि छान 2 भाग केले आणि रोल करायचे आपल्याला, छान मोठे मोठे रोल करून घ्यायचे. तुम्ही छोट्या साईजचे केले तरी काही हरकत नाही आहे. तर तेलाचा हात लावून मी हे 2 रोल करून घेतले. आता आपल्याला ज्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे त्या प्लेटला पण आपण तेल लावून घेणार आहोत. गॅसवरती कढाई ठेवली, 2 ग्लास पाणी घातले, कारण आपल्याला हे 15 मिनटं वाफवून घ्यायचे आहे. प्लेटला तेल लावून घेतलं आणि वरती पाणी गरम करायला ठेवलं. पाणी थोडं गरम झालं, स्टँड ठेवलं पाण्यामध्ये, त्यावरती जाळीची प्लेट ठेवली आणि हे आपण जे रोल करून घेतले ते ठेवले. सुरुवातीला 10 मिनिट गॅस फुल ठेवायचा, नंतर मध्यम केला तरी चालते. आता टोटल आपल्याला हे 15 मिनिट छान वाफवून घ्यायचे. नंतर चाकूच्या सहाय्याने बघायचे. चाकू जर का प्लेन निघाला म्हणजे आपलं हे व्यवस्थित वाफवले गेले, आणि जर नाही वाफवलं गेले तर अजून एक 5 मिनिट ठेवू शकता तुम्ही. तर छान थंड होऊ द्यायचे, त्यानंतर याचे काप करून घ्यायचे. तुम्हाला दाखवते, एकदम पातळसर काप करून घ्यायचे.
तुम्ही याचे छोटे छोटेसुद्धा रोल बनवून त्याचेसुद्धा छोट्या छोट्या वड्या करू शकता. वरून फोडणी घालू शकता छोटे छोटे जर वड्या केल्या असल्या तर, जिरे, मोहरी, हिंग आणि तिळाचे. आता आपण हे सगळे काप बनवून घेतले. आता आधी आपण फोडणीचे अर्धे वड्या करून घेऊया. तेल छान गरम झालं, जिरे मोहरी घातली, मोहरी छान तडतडली, जिरे पण छान फुलल्या गेले. त्यानंतर थोडा हिंग घातला, छान मिक्स करून घेतलं आणि हे सगळे वड्या ठेवून घेतल्या, जेवढ्या पाहिजे तेवढ्या खालीवर केल्यात. तीळ घातले थोडेसे, तीळ पण छान भाजू द्यायचे त्याच्यासोबत आणि मीडियम गॅसवरती छान आपल्याला हे सोनेरी कलर येईपर्यंत मस्त दोन्ही साईडना व्यवस्थित ह्या वड्या भाजून घ्यायच्या, म्हणजे छान कुरकुरीत अशा आपल्या ह्या वडी तयार होते. बघू शकता तुम्ही, कलरही छान आला. पुन्हा पॅन गरम करायला ठेवलं, तेल घातलं त्याच्यामध्ये, थोडं जास्त घातलं आणि हे जे वड्या आपण अर्ध्या आपण फोडणी देऊन घेतल्या आणि अर्ध्या आपण तशाच करणार आहोत. तर आता हे काही मी छान तळून घेतल्यात. बघू शकता कलर किती सुंदर आला. दोन्ही साईडना व्यवस्थित मस्त तळून घ्यायच्या खरपूस अशा, म्हणजे खमंग लागते ही वडी, अतिशय चविष्ट अशी ही वडी तयार होते फांदाच्या भाजीची. तुम्ही नक्की करून बघा. आणि आपण जे रोल वाफवून घेतले तर तुम्ही तसेच वाफवलेले रोलसुद्धा फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा काप करून पण ठेवू शकता. 2 दिवस वापरू शकता. रोज थोडं तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा गरम गरम तुम्ही तळून घेऊ शकता किंवा तव्यावरसुद्धा तुम्ही थोडंसं तेल टाकून खालीवर करून छान खमंग भाजून घेऊ शकता. तर याच पद्धतीने तुम्ही या फांदाच्या भाजीच्या वड्या जर केल्या तर अतिशय चविष्ट आणि खमंग आणि खुसखुशीत अशी आपली वडी तयार झाली. तर तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा. तर अशा भाज्या आपल्याला पावसाळ्यातच मिळतात. तर रेसिपी आवडल्यास प्लीज लाईक करा, कमेंट करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.